वय कितीही वाढलं तरी माहेरचं अंगण हवंसं वाटतं, कारण आई वडिलांच्या सावलीतच प्रेमाचा ओलावा जपला जातो. नमस्कार मित्रांनो, मी Shubhangi तुम्हा सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. मित्रांनो, तुम्हाला विषय कळालाच असेल, माहेरपण. मुलींना माहेरपण असतं, पण मुलांना असतं का हो? हो, तेच आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर मित्रांनो, एक मुलगा होता अभि नावाचा, त्याची बायको अनु. अनु ऑफिसवरून आली तर बघतो काय चक्क अभि आज स्वतःच्या शर्टला स्वतः इस्त्री करतोय. ती त्याला म्हणाली, अरे वा, आज स्वतःच्या शर्टला स्वतः इस्त्री करतोय, इस्त्रीवाल्याकडे द्यायचा नाही का? असं म्हणून तिने पर्स टेबलावरती ठेवली आणि ती किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेली. अभि जाम मूडमध्ये होता. तो म्हटला, मैं मायके चला जाऊंगा, तुम देखती रहियो. अनुला काही समजेना, पाणी पित होती. तिने ते कसंबसं हसू आवरलं आणि त्याला हाताने खुणवलं. पहिलं पाणी पिली, नंतर तिला विचारलं, काय, कुठे चाललाय? अभि पुन्हा खूप खुश होऊन चालला, हम तो चले परदेस. अनुचं पाणी पिऊन झालं आणि ती आली. ती म्हणाली, नक्की तू बरा आहेस ना? तर अभि काय तिला सांगायला तयार नाही, नेमका मी कुठे चाललोय. ती त्याच्यावरती ओरडली. ती म्हणाली, अभ्या नाटक नको करू हा, काय आहे ते मला पटकन सांग. कुठे दौरा आहे का? कंपनीचं बाहेर काही काम आहे का? तू नेमका चाललाय कुठे? त्यावर अभि म्हणाला, मी चाललो माझ्या माहेरी पुण्याला. तेव्हा अनु म्हणाली, अरे ताईकडे चाललाय ना, एवढं काय त्यात, असं सांग ना मग, आणि हे काय नवीन माहेरी चाललो म्हणे. त्यावर अभि म्हणाला, अगं तू दिवाळीला गेली होती ना, तेव्हा तायडी इकडे आली होती. तायडीचं माझंच राज्य होतं, आम्ही खूप मज्जा केली. दुसऱ्या दिवशी तिने मला ओवाळलं आणि ओवाळून झाल्यानंतर तिने माझ्या हातात एक पाकिट दिलं. मी म्हणालो, अगं हे काय, मी तुला गिफ्ट द्यायचं तर तू मला पाकिट कशासाठी देते? असं म्हटलो. ताईने मला पटकन जवळ घेतलं आणि ढसाढसा रडायला लागली. मला काही समजेना. ताई म्हणाली, अभि आई बाबा गेले आणि तू किती मोठा झाला रे. सगळ्यांच्या डोक्यावर मायेचा हात, सगळ्यांच्या जबाबदारीचं ओझं तुझ्याकडे होतं. तू पटकन कधी मोठा झाला. बघ ना, आज मीही माहेरी आले. तुझ्या बायकोचाही यात खूप मोठा वाटा आहे. आम्हालाही तिने खूप सांभाळलं, पण तिला कमीत कमी माहेर तरी आहे. तुला कुठे काय आहे? म्हणून म्हटलं माझं माहेर पण झालं की तुलाही बोलून घ्यावं माझ्या घरी पुण्याला. आणि तिकीट बुक करून ठेवलंय हा, पुन्हा म्हणायला नको गाड्यांना गर्दी, यायला जमणार नाही, त्यामुळे मी तिकीट बुक करून ठेवलंय. अनु दिवाळीवरनं आली की तू माहेरपणाला माझ्याकडे येतोय, असं म्हणून तायडी निघून गेली. तेव्हा अभिने अनुला विचारलं, मी जाऊ ना ग माहेरी?
तेव्हा अनु मुद्दामून म्हणाली, नको ना रे जाऊ, मला नाही करमत. मग अभिने पुन्हा विचारलं, मी खरंच जाऊ नको का? तेव्हा अनु म्हणाली, जा रे बाबा जा, जी ले तेरी जिंदगी, घे तू पण 2 दिवसाचं माहेरचं सुख आणि तुला काय थांबायचं ते तू थांब, निवांत थांब. तेव्हा अभि म्हणाला, हो का, मग मी पण माहेरचं सुख घेऊन येतो. अभिची पॅकिंग झाली. अनुने अभिला बसमध्ये बसवून दिलं. ती माघारी फिरली आणि तिच्या डोक्यात विचार आला की कल्पना चांगली आहे. मग तिने तिच्या भावाला फोन केला. तिने त्याला सांगितलं की दादा अभि नाहीये, ये ना तू पण 2-4 दिवस इकडे, मला तुझी सोबत पण होईल आणि 2-4 दिवस सोबत राहणं पण होईल. भाऊ दुसऱ्या दिवशी लगेच तिथे हजर झाला. दोन्हीकडे माहेर मस्त रंगलं होतं. बहिणीच्या मांडीवर डोकं ठेवून आठवणींना ऊत आला होता. कधी डोळे झरझर वाहिले तर कधी डोळे आठवणींच्या खळखळाटाने गच्च भरले होते. एक नातं घट्ट होतं, भावा बहिणीचं नातं अजूनही खूप घट्ट झालं. भावाचं माहेरपण बहिणीच्या अंगणी भरून आलं. तर मित्रांनो, सगळ्यांना माहेरपण हे हवं असतं. भलेही एक दिवस राहा किंवा 8 दिवस राहा, पण माहेरपणाचं सुख अनमोल असतं. तर मित्रांनो, ही माहेरपणाची कथा आणि भावाचं माहेरपण बहिणीच्या घरी हे कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.